पुढची महत्त्वाची बातमी, ठाकरे गटाच्या नेत्या तेजस्वी घोसाळकर यांची मुंबई बँकेच्या संचालकपदी नियुक्ती झाली आहे. अभिषेक घोसाळकरांच्या मृत्यूनंतर हे पद रिक्त होतं. तेजस्वी घोसाळकर भाजपमध्ये जाण्याची चर्चा असतानाच त्यांची संचालकपदी निवड झाल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये कुजबूज सुरू झाली आहे. घोसाळकर यांचा भाजप प्रवेश निश्चित झाल्याचं यामुळे मानलं जात आहे.
abhishek ghosalkar हे या बँकेवर संचालक म्हणून कार्यरत होते आणि त्यांचा दुर्दैवी त्या ठिकाणी हत्या झाली. जे काही नातेवाईक जवळचे असतील त्याप्रती एक सद्भावना असते आणि त्या दृष्टीनंच आम्ही सर्व संचालक मंडळांनी एकमतानं त्या ठिकाणी निर्णय केला आणि कालच्या झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत tejaswini ghosalkar यांना संचालक म्हणून निवड त्या ठिकाणी करण्यात आली.